Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विटा नगरपालिकेत EVM कोणाच्या बाजूने सेट होणार, बाबर की पाटील, कोण मारणार बाजी? SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
विटा नगरपालिकेची निवडणूक अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली असताना बाबर आणि पाटील हे दोन्ही गट जोमाने निवडणुकीच्या तयारीला लागले. यापूर्वी एकमेकांवर आरोप करणारे नेते आता महायुतीमधील भाजप आणि शिवसेना पक्षात दाखल झाले. त्यामुळे आता विटा नगरपालिकेच्या निवडणुकीत EVM नेमकं कोणाच्या बाजूने सेट होणार असा प्रश्न अनेक जण विचारू लागला. त्याचं झालं असं की विटा शहरात गत विधानसभा निवडणुकीत बाबर गटाने मताधिक्य मिळवलेलं होतं. केवळ विटा शहरातच नाही तर मतदारसंघात देखील आमदार सुहास बाबर यांना अनपेक्षित मतं पडलेली होती. तब्बल 78 हजारांच्या वर आमदार सुहास बाबर यांनी मताधिक्य घेतलं. मात्र याचं खापर त्यांच्या विरोधात असणारे वैभव पाटील यांनी EVM मशीनवर फोडलं. वैभव पाटील हे विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी शरद पवार यांच्या पक्षात होते. त्यावेळी त्यांनी तुतारी या चिन्हावर निवडणूक लढवलेली होती. निकालानंतर त्यांनी महायुतीवर निशाणा साधत EVM मशीनची प्रतिकृती चौकात आणून फोडलेली होती आणि या प्रकाराचा तीव्र जाहीर निषेध व्यक्त केला होता. नुसता निषेधच नाही तर त्यांनी याबाबत नाराजी व्यक्त करत हा मोठा घोटाळा असल्याचं म्हटलं होतं. सध्या याच वैभव पाटील यांनी आता भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलाय. आता ते पक्षाच्या चिन्हावर विटा नगरपालिकेची निवडणूक लढवणार आहे. दुसरीकडं महायुतीमधील शिंदे यांच्या शिवसेना पक्षातून बाबर गट मैदानात उतरलाय. त्यामुळे महायुतीमध्ये ही बाबर आणि पाटील मंडळी आता एकाच म्यानातील दोन तलवारी बनल्या. वैभव पाटील यांनी EVM मशीनवर घोटाळ्याचा मोठा आरोप केल्यानंतर आता मात्र ही चर्चा पुन्हा सुरू होताना दिसते. विटा नगरपालिकेच्या निवडणुकीत हेच EVM machine नेमकं कोणाच्या बाजूने सेट होणार हे मात्र सर्वसामान्य मतदारांना न उलगडणारं कोडच आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.